पुन्हा एकदा तीव्र चक्रीवादळाचा प्रभाव हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चक्रीवादळामुळे भारतातील काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर त्याबाबतची महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे महत्त्वाच्या हवामान अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळत नाहीयेत. तर शेतकरी मित्रांनो, फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता येत्या काही दिवसातच तीव्र चक्रीवादळाची प्रक्रिया आपल्याला जी आहे ती बंगालच्या समुद्रात पाहायला मिळणार आहे. यासाठी पोषक वातावरण तेवीस तारखेपासून तयार होणार आहे. या चक्रीवादळामुळे मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही भारतात पाहायला मिळू शकते. याचा परिणाम महाराष्ट्रावरती किती राहील, कोणत्या जिल्ह्यात प्रभाव राहू शकतो, त्याबाबतची आता सविस्तर अपडेट आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर तेवीस तारखेला यामध्ये हळूहळू वाढ होत जाणार आहे. काही ठिकाणी तीव्रता वाढत जाणार आहे. चोवीस तारखेला याचं कमी दाबात स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हिची तीव्रता आणखीन वाढत जाऊन हे पंचवीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान चक्रीवादळाची स्थिती घेऊ घेणार आहे. मात्र याबाबत पुन्हा काही बदल देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. डीप डिप्रेशन देखील आपल्याला याचं तीव्र असं पाहायला मिळू शकतं. तर सव्वीस तारखेला हे खूप प्रभावशाली होत आहे. अतिवृष्टी सदृश्य पावसाला यामुळे पोषक वातावरण देखील निर्माण होऊ शकते. हे चक्रीवादळ कोणत्या भागाकडे जाते याकडे देखील लक्ष देणे गरजेचेच पाहायला मिळू शकते. दिनांक सत्तावीस तारखेला याचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये भारतावर पाहायला मिळेल. तर त्यातली त्यात महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी देखील हलक्या स्वरूपात पाहायला मिळू शकतो. हलक्या स्वरूपाचा पाऊस हा राज्यातील काही भागामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तुमचा व्हिडिओ देखील शेतकरी मित्रांनो आपण म्हणजेच की तुमचा चॅनलवर.